राष्ट्रवादी पक्षाचा अजित दादा आगे बढ़ो.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
चाकण एम I D सीमध्ये येणाऱ्या कामगार आणि अधिकाऱ्यांना मोठ्या वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागत आहे. पुणे नाशिक महामार्ग आणि तळेगाव चाकण रस्त्याप्रमाणेच ठिकठिकाणी नागरिकांना कोंडीचा सामना करावा लागतोय. देहू येलवाडी रस्त्यावर देहू फाटा दरम्यान देखील कामगार वर्गाला अशा वाहतूक कोंडीला अडकावे लागत आहे. आगामी निवडणूक जवळ येत असताना शिवसेना शिंदे गटाप्रमाणे बंडखोरी केलेल्या अजित पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे चिन्ह मिळाले आहे. यामुळे अध्यक्ष शरद पवार यांना निवडणूक आयोगाकडून मोठा धक्का बसला आहे. संपूर्ण खेड तालुक्यात या निर्णयानंतर सर्वसामान्य नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. आयोगाने अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील गटालाच खरी राष्ट्रवादी काँग्रेस घोषित केल्यानं खेड तालुक्यातील अजित पवार गटाकडून मात्र समाधान व्यक्त होत आहे.
केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व चिन्ह अजित पवार यांच्याकडे राहील असा निर्णय दिल्याने खेड तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटनेते व कार्यकर्त्यांनी राजगुरुनगर येथे मोठा जल्लोष केला. फटाके फोडून व घोषणाबाजी करत आनंदोत्सव साजरा केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो. अजित पवार आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
रामायणातील दशरथ राजाच्या रथाचे चाक चाकण चक्रेश्वर मंदिर परिसरातील तळ्यात पडले म्हणून या गावाला एक चक्र नगर असे नाव पडले आणि त्याचा अपभ्रंश चाकण झाले अशी आख्यायिका सांगितली जाते. त्यामुळे चाकणच्या चक्रेश्वर मंदिर परिसरातील तळ्याला विशेष महत्त्व आहे. चक्रेश्वर मंदिर परिसरातील या तळ्यात सध्या मोठ्या प्रमाणावर कासव असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. त्यामुळे चक्रेश्वर मंदिरात दर्शनास असलेले अनेक भाविक आणि पर्यटक कासवांचे हे तळे पाहण्यासाठी आवर्जून भेट देतात. या तळ्याच्या पायऱ्यांवर खूप मोठ्या संख्येने कासवे दिसून येतात. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सध्या प्रशासकांचे राज्य सुरू असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात काहीही ठोसपणे सांगता येत नसल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. खेड तालुक्यातील तीन नगरपरिषद, पंचायत समिती येथे सध्या प्रशासक आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता लोकसभा निवडणुकीनंतरच होतील अशी शक्यता आहे. खेड तालुक्यातील तालुका पशुसंवर्धन विभागामध्ये सावळा गोंधळ सुरू असल्याचे आरोप शेतकरी करत आहेत. संबंधित कार्यालयात आलेल्या शेतकरी आणि नागरिकांना अधिकारी भेटत नसल्याचे आरोप होत आहेत.
खेड तालुका
पुणे लाईव्हकडे काही शेतकऱ्यांनी या कार्यालयातील कारभाराचे व्हिडिओ पाठवले आहेत.
पशुसंवर्धन विभाग किंवा दवाखाना बघा कोण आहे इथं. पैसे फुकटचे घेतात का हे पगार?
पशुसंवर्धन विकास अधिकारी कोण आहे? अतुल एस चिखले आहे का बघा. ओके, आता प्रशांत पोकरकर साहेबांच्या कॅबिनला आलोय, बघूया.
कोण आहे? कोण आहे?
हॅलो, कोण?
हा, कोण आहे म्हणजे सामाजिक कार्यकर्ते मी. हा, महेश नेहरे मी, महेश नेहरे. स्टाफ नाही तिथं कुणी.
हे काय, आम्ही आहे ना इथं.
तिकडे कोण आहे?
आम्हीच आहेत ना.
तिकडे कोण बसलंच नाही. खुर्च्या मोकळ्या आहेत का सगळ्या?
आहेत इथं सगळे बसलेले आहेत इथं.
कसं काय इथं बसल्या काय? तिकडे ज्याच्या त्यांनी खुर्चीवर बसलं पाहिजे ना.
काय म्हणजे तुमचं म्हणणं काय?
तुमचं म्हणणं काय आहे सांगा ना.
काय सांगू तुमचं म्हणणं?
ठीक आहे, ठीक आहे, चालू चालू ओके, आम्ही कामच करतोय शासकीय.
हां, ओके, हम्म, ठीक आहे. हम्म, काय म्हणणे म्हणले, काय म्हणले?
काय नाही, तुम्हाला विचारतोय आम्ही काय काम आहे.
हां,
आम्ही ऑफिस मधले ते ऑफिसचीच कामं करतोय, तशी काय अडचण नाहीये.
हम्म, ठीक आहे, ठीक आहे, ओके, चालतंय.
हा, ठीक. हा, सांगा.
आळंदी येथे एकादशी निमित्त संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधीच्या दर्शनासाठी माऊली मंदिरात भाविकांनी गर्दी केली होती. माऊली मंदिरातील गाभाऱ्यात एकादशीनिमित्त आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. मंगळवारी सहा फेब्रुवारी रोजी आळंदी येथे विविध धार्मिक कार्यक्रमांच्या निमित्ताने येत असलेले मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे खेड तालुक्यात बहुळ गावासह ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. खेड तालुक्यातील भानोबा देवाची कोयाळी येथील विविध कार्यकारी सोसायटीने दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली. त्याबद्दल माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते भरत आल्हाट, काळूराम शिंदे, सोपान आल्हाट, तुकाराम टेंगले, खेड तालुका वारकरी संघाचे संचालक राजाराम आल्हाट यांना गौरविण्यात आले. पुणे येथे झालेल्या कार्यक्रमात त्यांचा सन्मान करण्यात आला.
खेड तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या सभापतीपदी अशोक लक्ष्मण सावंत तर उपसभापतीपदी साहिर हुसेनभाई सिकिलकर आणि मानद सचिवपदी विवेकानंद वसंत गायकवाड यांची बिनविरोध निवड झाली. बाजार समितीच्या सभागृहात प्राथमिक पतसंस्थेच्या सभापती आणि उपसभापती पदाची निवडणूक संचालकांच्या उपस्थितीत निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक निबंधक हरिश्चंद्र कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले. सभापती आणि उपसभापती पदाच्या निवडणुकीत सभापती पदासाठी अशोक सावंत, उपसभापती पदासाठी साहिर सिकिलकर व मानद सचिव पदासाठी विवेकानंद गायकवाड या तिघांचे एकमेव अर्ज दाखल झाले. त्यामुळे तिन्ही पदाधिकाऱ्यांची बिनविरोध निवड झाली. यावेळी संचालक तुकाराम शिंदे, तानाजी म्हाळुंकर, सुनील वाघ, संदीप जाधव, शांताराम नेहरे, सुरेश आदक, दिनेश ठाकूर, संदीप ढेरंगे, श्रीराम कान्हुरकर, ज्ञानेश्वरी मोकाशे, तुकाराम वाटेकर, विवेकानंद गायकवाड, नवनाथ ढोकले, रामचंद्र शिंगाडे, तृष्णा घुमटकर, सुलभा शिवले, गणेश दरवडे, साहिर सिकिलकर, संजय तुपे, दिनेश ठाकूर, सुरेश आदक, श्रीराम कान्हुरकर, नवनाथ ढोकले आदींसह शिक्षक उपस्थित होते. निवडीनंतर मोठा जल्लोष करण्यात आला. बांबूच्या आकर्षक कुट्या, सुगंधी तूप आणि अत्तराचा घमघमाट, दोन हजार ब्रह्मवृंदांनी केलेले मंत्रोच्चार, विविध ग्रंथांचे पारायण, ज्ञानोबा तुकारामाचा गजर अशा अखंड भक्तिमय वातावरणात विविध देवतांच्या पूजनाने गीताभक्ती अमृत महोत्सवाचा प्रारंभ आळंदी या ठिकाणी झाला. साधू महंत शंकराचार्यांचे विचार ऐकण्यासाठी जमलेल्या भाविकांमुळे अवघी आळंदीची अलंकापुरी फुलून गेली होती. अयोध्या येथील रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाचे कोषाध्यक्ष गोविंददेव गिरी महाराज यांच्या पंचाहत्तरव्या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी आळंदी येथील चाकण चौकात भव्य मंडप उभारला आहे. गीता परिवार, श्रीकृष्ण सेवा समिती, संत श्री ज्ञानेश्वर गुरुकुल, महर्षी वेदव्यास प्रतिष्ठान यांच्यातर्फे आळंदी या ठिकाणी आयोजित गीताभक्ती अमृत महोत्सवांतर्गत विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होत आहेत.
करते हैं, लेकिन जब भी मैं उनको देखता हूँ आत्मन्येवात्मना तुष्टः की तरह वो दिखते हैं। यह संत की पहचान है और तभी ऐसे संत भारतवर्ष का नेतृत्व कर सकते हैं।
खेड तालुक्यात ठिकठिकाणी रस्त्यांची विकास कामे सुरू असली तरी या कामांचा दर्जा निकृष्ट असून त्यात भ्रष्टाचार होत असल्याच्या धक्कादायक बाबी समोर येत आहेत. विशेष म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होत आहे. कोट्यवधी रुपये खर्चून तयार होत असलेले हे रस्ते नियोजनबद्धरित्या बड्या राजकारणी मंडळींचे बगलबच्चे करत आहेत. खेड तालुक्यातील आळंदी हद्दीत वडगाव घेणंद रोड, सोळू खिंड ते गोलेगाव रोड, मरकळ ते त्रिवेणी आश्रम रोड अशी काही मोठी कामे सुरू आहेत. यातील कोट्यवधी रुपये खर्चाचे आळंदी ते वडगाव घेणंद रस्त्याचे काम अत्यंत घाईने केले जात आहे. हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा स्थानिक नागरिकांसह माहिती अधिकार कार्यकर्ते बाळासाहेब चौधरी यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रारी केल्या आहेत.
अ, आज आपल्या खेड तालुक्यामध्ये आळंदी हद्दीत आपला वडगाव घेनंद रोड तसेच सोळो खिंड ते गोलेगाव रोड आणि मरकळ ते त्रिवेणी आश्रम असे तीन रस्ते प्रामुख्याने आपल्या तालुक्यात नव्याने सुरू आहेत. ह्या रस्त्याचं शासनाकडून आळंदी ते वडगाव घेनंद रस्ता हा बजेटमधून आठ कोटी रुपये मंजूर होऊन आज ठेकेदाराने कामाला सुरुवात केलेली आहे. तसेच सोळो खिंड ते गोलेगाव हा रस्तासुद्धा मुख्यमंत्री सडकमधून चार कोटी रुपये मंजूर आहे आणि हा रस्ता तयार होतोय. तसेच मरकळ गावापासून ते डायरेक्ट त्रिवेणी आश्रम, रविशंकर त्रिवेणी आश्रम यांच्या त्या आश्रमाचा रोड, त्याला देखील शासनाचे दोन कोटी रुपयाच्या वर आज मंजूर आहेत. हे रस्त्याचे भूमिपूजनावरून अख्ख्या तालुक्यात आपण अनेक इलेक्ट्रिक मीडिया असन, प्रिंट मीडिया असन, आपण सर्वांनी पाहिलं असन की याच्या उद्घा भूमिपूजनावरून फार मोठा खेड तालुक्यात वादंग निर्माण झाला आणि त्यावरून अनेक विषय चर्चेला आले. परंतु ह्या रस्त्याची कामं सुरू असताना अतिशय निकृष्ट दर्जाची कामं सुरू आहेत. याबाबत तालुक्यातील एकही राजकीय पक्षाचा पदाधिकारी असन किंवा हे आजी माजी खासदार असन, कोणीही बोलायला तयार नाही. हे ठेकेदार कुठल्या ना कुठल्या राजकीय पक्षाशी संबंधित असल्याने त्यांच्याबाबत आपण ही तक्रार केली असता ते त्याबाबत डायरेक्ट शब्दही बोलायला तयार नाहीत. याबाबत आज चाकणचे आज इंजिनियर असतील, मुरकुटे साहेब असतील, पी डब्ल्यू डीचे माननीय मुरकुटे साहेब असन, यांना मी स्वतः सर्व वडगाव घेनंद रोडचे सुरू असणाऱ्या कामाचे व्हिडिओ काढले, फोटो काढले आणि पाठवले. त्यांना सांगितलं आज हा रस्ता तयार होत असताना अतिशय निकृष्ट दर्जाचं काम सुरू आहे. ज्या वर्क ऑर्डरमध्ये काम दिलं गेलं त्या प्लॅन एस्टिमेटप्रमाणे हे काम सुरू न करता ठेकेदाराने मनमानीपणे आणि आर्थिक बचत करण्यासाठी शासनाचा निधी आज वायाला जात आहे. आज गोलेगाव रस्त्याची देखील हीच परिस्थिती आहे, मरकळ रस्त्याची देखील हीच परिस्थिती आहे. असे जर रस्ते शासनाने करोडो रुपये देऊन जर होणार असतील तर या रस्त्यात हे रस्ते टिकणार का, हा खरा प्रश्न आहे. याबाबत सर्व पक्षीय कार्यकर्ते असतील यांनी एकत्र येऊन खऱ्या अर्थानं या प्लॅन एस्टिमेट घेऊन या रस्त्याची पाहणी करणं गरजेचं आहे. आज ठेकेदार करोडो रुपयाचे कामं करतात आणि लाखो रुपये त्यामधून मिळवतात आणि हे पैसे नक्की कोणाला देतात याची देखील चौकशी होणं गरजेचं आहे. आज सरकारी अधिकाऱ्यांना फोन केला तर ते सांगतात मी बाहेर आहे, मला वेळ नाही, मी पाहतो, कामाच्या दर्जाबाबत बोलायला तयार नाही. आणि गावातले ग्रामपंचायती आहेत, या ग्रामपंचायतीमध्ये या रस्त्यांची कुठल्या प्रकारची वर्क ऑर्डर आता प्लॅन एस्टिमेट त्या ग्रामपंचायतीमध्ये आज नाही आहे. त्या सरपंचाने नक्की पाहायचं काय, आणि तो जर गेला तर त्याला अनेक चार ठिकाणाहून फोन येतात किंवा तिथल्या पदाधिकाऱ्याला फोन येतात, तुला काय पडलंय, तू कशाला लक्ष घालतो, आम्ही आमचं बघू, असा दबाव का दबाव आणण्याचं काम होतंय. मी देखील या अनेक वर्षापासून काम होतंय करतोय, मला देखील असे अनेक फोन येतात की बाबा तू कशाला तिथं गेला होता, आम्ही बघू, आम्ही दुरुस्त करू. पण मी आज सर्वांना एक विनंती करतो की अरे माझ्या घरचं काम नाही आहे, पण आपल्या तालुक्यात आपल्या गावात झालेलं काम हे पारदर्शक आणि अनेक वर्ष टिकणारं काम झालं पाहिजे अशी माझी मागणी आहे.
त्याचबरोबर आज माझी तालुक्यातील देखील पदाधिकारी, सर्व पक्षीय आणि कार्यकर्त्यांना विनंती आहे, हे रस्ते पुन्हा होणार नाही. आपल्या गावात होणारा रस्ता हा शासनाने दिलेल्या प्लॅन एस्टिमेटप्रमाणे किंवा त्या दिलेल्या वर्क ऑर्डरप्रमाणे झाला पाहिजे. यासाठी गावकऱ्यांनी देखील रस्त्यावर आलं पाहिजे. नंतर खड्डे पडले वरडून काही उपयोग होणार नाही. आता चाकणच्या बांधकाम विभागाच्या कार्यालयात आलो होतो, त्या ठिकाणी अधिकाऱ्यांशी बोललो असता मला या का रस्त्याचा दर्जा सुधारणा असं काही वाटत नाही. शासनाने तात्काळ या तिन्ही रस्त्यावरती चौकशी समिती नेमावी, अन्यथा मला या रस्त्यांबाबत आळंदीच्या मंदिरा माऊलीच्या मंदिरासमोर उपोषण करणार आहे, याची शासनाने दखल घ्यावी.
खेड तालुक्यातील ग्रामपंचायत औंढे येथील शेतकरी सुदाम शिंदे यांनी त्यांच्या मालकीच्या सामूहिक खाजगी जागेमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत ग्रामपंचायत बळजबरीने पाणी योजना काम करत असल्याने त्यांनी पंचायत समिती खेड कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. त्याबाबत बाधित शेतकरी शिंदे यांनी काय सांगितलं पाहूयात.
नमस्कार, माझं नाव सुदाम शिंदे, ग्रामपंचायत औंढे, तालुका खेड, जिल्हा पुणे या गावचा मी नागरिक असून ग्रामपंचायतीने दोन हजार सहामध्ये जलजीवन मिशन योजनेचं काम चालू केलं. या जलजीवन योजनेचं काम जेव्हा गावाने चालू केलं त्या टायमाला गावाला आम्ही सांगितलं, ज्या जागेत काम करत होती ती जागा माझ्या मालकीची, माझ्या वहिवाटीमध्ये गावाने ज्या जागेचं बक्षीसपत्र गावाने केले त्या जागेची रितसर मोजणी करून ग्रामपंचायतीने ते पुढील काम चालू करणार, पण ग्रामपंचायतीची कुठलीही दखल घेतली नाही. नऊ सहा दोन हजार तेवीसमध्ये माझं पत्र होतं, वीस सहा दोन हजार तेवीसला पत्र दिलं. याला या संबंधी पंचायत समिती ग्रामपंचायतीकडून अहवाल मागवला, पण ग्रामपंचायत कुठलाही अहवाल दिला नाही. जिल्हा पुणे जिल्हा परिषदेने पण अहवाल मागवला, त्याच्यावर कारवाई करण्यासाठी पण पंचायत समिती आणि ग्रामपंचायत त्याच्यावर कुठलीही कारवाई केलेली नाही आहे. हा वारंवार पत्र होणार, सहा महिन्यापासून आम्ही वारंवार पत्र करत होतो. डिसेंबर दोन हजार पंधरा तरी आम्ही सांगून सुद्धा त्या ठिकाणी विहीर जलजीवन मिशन योजनेचं काम चालू होतं. शासनाचा निधी पूर्णपणे दुरुपयोग कसा करायचा ते ग्रामपंचायत ठरवत होती, पण जेव्हा आम्ही वारंवार सांगतो तेव्हा ग्रामपंचायत कुठलीही दखल घेतली नाही. आज म्हणून आज आम्हाला एक पंचायत समिती कार्यासमोर उपोषण करण्याची वेळ आली. आज वेळ आल्यानंतर आम्हाला समजलं की ग्रामपंचायत कुठल्या पद्धतीने करते. ग्रामपंचायत गावामध्ये एक पद्धतीने बोलते, पंचायत समितीला आलं ग्रामपंचायत औंढे कुठल्या पद्धतीने बोलते, काय बोलते. आम्ही आम्ही वारंवार पत्र देतो. जेव्हा काम जेव्हा नव्वद टक्के काम चालू झालं असतं, काम पूर्ण झाल्यानंतर आम्ही ऑब्जेक्ट घेतलं, आम्ही मान्य करतो आमची चूक आहे म्हणून. पण काम चालू करण्याच्या अगोदर आम्ही कामा ग्रामपंचायतीला रितसर पत्र दिलं की सदर जागेचा ताबा आणि वहिवाट माझ्याकडे आहे, तुम्ही ज्या जागेचं बक्षीसपत्र केले त्या जागेचं तुम्ही रितसर मोजणी करा. ग्रामपंचायतीची कुठलीही दखल घेतली नाही. आणि ग्रामपंचायतीने काय आयडिया केली की ज्या टायमाला मी कंप्लेंट केली ज्याचे कुठलंही बक्षीसपत्र नसताना काय जागेचं काम चालू केलेलं, त्यानंतर सव्वीस सहा दोन हजार चो तेवीसमध्ये घाईघाईने समोरच्या व्यक्तीला मुंबईहून मुं गावी घेऊन आले, घाईघाईने त्यांचं बक्षीसपत्र केलं. म्हणजे काम चालू झालं, कामाला विरोध झाला आणि कामाचा विरोध झाल्यानंतर कामाचं बक्षीसपत्र तयार झालं. आणि गावाने आमची कुठलीही दखल घेतली नाही तरी काम चालू झालं म्हणून आम्ही पंचायत समिती आम्हाला उपोषण करायला वेळ आली. पण आता प बी डी ओनी पंचायत समितीने दखल घेतली की बाबा तुम्ही तुमची मोजणी करा, आम्ही आमची मोजणी करणार आहे. ग्रामपंचायत दुरुस्तीची जी मोजणी आहे ती करावी. आणि उद्या जर पंचायतीमध्ये माझी जागा निघाली तर पंचायत बोलले की आम्ही याचा कुठलाही दाबा दाखवणार नाही, शासनाचे जे नुकसान झालेलं आम्ही आमची भरपाई करू. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.